चंदरची लागली. चला, सर्वांना नमस्कार. नाव पडलं आहे मथुरचा दोन गोंड्यांवर आणि अजून काही नाव फिरला नाही आणि टाईम आता भरपूर झालेला आहे. 6 वाजून 21 मिनटं झाल्यात आता. त्याच्यामुळं शर्यत होणार का नाही होणार माहिती नाही, पण नाव आहे अजून मैदानामध्ये. कॉकटेलची गेले ना पलायला?
हो, कॉकटेलची गेली.
कॉकटेलची शर्यत गेले खाली पलायला, आली नाही अजून. आणि जो आपला छोटा मथुर आलता, त्याची शर्यत साईडला गेल्यानंतर थोडीशी फाकली गाडी आणि ती शर्यत हारला तो पहिली शर्यत. पण कॉकटेल गेलाय खाली पलायला. कॉकटेलला दादा पैरा कोण आहे? माहिती नाही, मला पण माहिती नाही, मी पण लेट आलो. आता तिकडून पळून आल्यानंतर आपल्याला माहिती पडेल कोण आहे. पैरा कोण आहे कोण ते आपल्याला नाही माहिती.
जॅक्शन, जॅक्शन.
जॅक्शन आहे का? कॉकटेल सोबत जॅक्सन गेलेला आहे पलाला. त्या दिवशी एक गाडी झाली चांगली अशी उसटण्याच्या मैदानामध्ये. आणि मथुर पण आज इथं पलताना दिसला असता जर नाव फिरलं असतं मथुरवर तर. मथुरची नाही जमली अजून. नाव आहे मैदानामध्ये अजून मथुरचं. मथुरचा पैरा मला नाही माहिती कोण आहे. जमली असती तर आपलं
खुटारीचा सोने.
आज मथुरचा पैरा नक्कीच आपण दादांना विचारूया. दादा, मला तर नाही माहिती. इथे दादा आहेत. दादा, प्रत्येकांचा आता प्रश्न आले, मथुरचा पैरा कोण आहे?
मथुरचा पैरा खुटारीचा सोने आहे.
आज कोठारीकरांचा सोन्या होता.
हो.
छान पैरा घेता आज.
नंतर जोड नाही झालं कोण आपल्याला.
बरोबर आहे. मित्रांनो, मथुरला पैरा खुटारीकरांचा सोन्या आज होता आणि नाव पण दिलेला होता. आणि आता मगाशीच सोन्याची एक गाडी पण झाली मस्त.
हो, जय दादांची मुलाखत पण घेऊ आपण लवकरच, आता बारसा आल्यानंतर छोटा सोन्याचा. अर्जुन 1001 कुठं आहे आता माहिती नाही सध्या, तो मला वाटतं नाशिकला आहे आणि लवकरच तो येईल मैदानामध्ये. राहुल दादांच्या घरी थोडा दुःख आहे ना, त्याच्यामुळे राहुल दादांची मुलाखत नाही आता सध्या घेऊ शकत आपण, पण घेऊ लवकरच. मथुरचा पायरा आता दादानी सांगितला लाईव्हवर, खुटारीचा सोन्या होता आज मथुरचा पायरा. राहुल बाईंची मुलाखत नाही घेऊ शकत आता, मगाशी सांगितला, कारण आता तो दादांच्या घरी दुःख झालं आहे, त्याच्यामुळे आता ती मुलाखत नाहीतर त्या दिवशी गाडी झाली मथुरची त्यावेळेलाच आपण राहुल दादांची मुलाखत घेतली असती, कारण मैदानामध्ये राहुल दादा आलेले मथुरची गाडी पाहायला. चला, जेवढे पण लोक जोडलेत ना, नक्की सर्वांनी व्हिडिओला लाईक पण करा मथुरसाठी. आणि एक चांगली अशी आपली गाडी आज सर्वांना पाहायला मिळाली असती. चांगला असा पलताना पुन्हा एकदा एक चांगला मैदान गाजवताना दिसला असता आज देसाईचा मैदान, जो मागच्या 26 जानेवारीचा मैदान एक चांगला असा गाजवला या मथुरनी. आणि आज पण दोन गोंड्यांवर नाव होता मथुरचा, पण नाव काही फिरला नाही मथुरवर. आता मला वाटतं थोड्या टायमामध्ये आता मथुरला बहुतेक काढला जाईल, आता घरी घरी नेला जाईल, कारण 6:30 झाले आता. शर्यत अजून माहिती नाही होईल का नाही, कारण नाव आहे आतापर्यंत, नाव अजून निघलं नाही मथुरचं, दोन गोंड्यांवर नाव आहे. हो, नक्की जयदादांची मुलाखत घेऊ आपण, सर्वांची मुलाखत घेऊ. आता सध्या कसं बैल सर्व आजारात आहेत ना, त्याच्यामुळं आपण ती दाखवू नाही शकत, कारण प्रत्येक गाडा मालकाला वाटतं की बैल बरोबर लवकर बरी व्हावी आणि त्याच्यानंतर मैदानातच दाखवावी. त्याच्यामुळं मी पण आता मुलाखती जास्त घेत नाही. आता मगाशी किसनाचा पण एक फेरा पडला, मस्त छान असा, छान पळाला किसना फेऱ्याला भरपूर दिवसानंतर.
सगळा करून जावा. रंग्याला बैल इकडं आता काय तुला व्हायला माहिती.
मथुर.
नवीन खरेदी बघूया, जेव्हा राहुलदादांची मुलाखत येईल तेव्हा आपल्याला माहिती पडेलच नवीन खरेदी कुठली असणार आहे ती. पण आता सध्या तर मला तर नाही वाटत राहुलदादांना नवीन खरेदीची काही गरज आहे, कारण मथुर आता खूप चांगला पळतोय, त्याच रुटीनला लागला आहे. जो मागं जसं त्यांनी 2-3 वर्ष आपलं नाव केला, या मुंबई बिंजोरचं नाव अखंड महाराष्ट्रभर पोचवला, तसंच आता मथुर पुन्हा एकदा पळतोय तसाच. आणि चांगली चांगली नवीन खरेदी पण आता त्यांच्या दावणीला कॉकटेल पण खूप चांगला पळतोय. आता लवकरच घरची गाडी पण आपल्याला पळताना दिसेल. त्या दिवशी एक फेरा पण झाला घरच्या गाडीचा.
आता मथुर पण आलाय ना खाली.
हो, छोटा मथुर होता आज मैदानाला इथं, त्याची गाडी पडली थोडक्यात. कसं तो प्रवास करून आलेला ना लांबून, तसं आज त्याला नसता पलवला तरी चालला असता, पण ते त्यावेळी जे नियोजन करतात तेही पलवलं त्याला आणि ती गाडी पडली.
तुला जरा हे झाला.
छोटा मथुरची गाडी पडली, आता मी सांगितलं मगाशीच, वारंवार तेच नका विचारू तुम्ही. बघूया आता बाकी अजून 10-15 मिनटं आपण बघू आणि नक्कीच मथुरचं नाव फिरतंय का नाही. मथुरवर नाव तर दिलेलं आहे दोन गोंड्यांवर, कुमार रणवीर भाई राहुल पाटील आडवली कल्याण असं नाव पडलं आहे मैदानामध्ये. जो नाव ऐकण्यासाठी सर्व मथुर फॅन्स नेहमी आतुरतेने वाट बघत असतात. शर्यत नाही जमली अजून मथुरची. कॉकटेलची शर्यत गेली खाली. आता बघूया कॉकटेलची शर्यत आल्यानंतर आपण मुलाखत घेऊया. आज एक चांगलासा पैरा पण होता मथुरला. चला मित्रांनो, आता बघूया आपण काय होतंय, कारण आत्तापर्यंत तर गाडी नाही जमली मथुरची आणि जमली तर नक्की तुम्हाला अपडेट भेटून जाईल आणि जर झाली तर शर्यत पण पाहायला मिळेल. पण बाय चान्स मला वाटतं आता मुश्किल आहे व्हायला, कारण अंधार पण आता होत चालला आहे. लगभग 6:30 झाल्यात आता, पण मुश्किल आहे आता गाडी व्हायला. पण नक्कीच पुढच्या एखाद्या मैदानामध्ये मथुरची गाडी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल, कारण आज पण पैरा खूप चांगला होता. आता मगाशी दादानी सांगितला कोठारीकरांचा सोन्या होता. एक चांगली गाडी पळाली असती आज. कुठेतरी प्रेक्षकांच्या आवडीची गाडी एक पाहायला मिळाली असती आज तुम्हाला सर्वांना मथुर फॅन्सला. आणि आता कॉकटेलची गाडी गेली खाली, ती आल्यानंतर आपण मुलाखत घेऊया. चला.
आज किसना पण होता मैदानामध्ये, तुम्ही बघा. किसनाचा पण एक चांगला असा पेहरा झाला. मथुर.
बैल आणला ना तिकडे.
नाही, पाऊस भिजत आहे. तुमची म्हणजे आता मथुरचा मी पण एक व्हिडिओ बनवतो चांगला, 15 सेकंद नाही.
बघा, मथुर सांगतोय मला पलायचं आहे, पण काही मथुरला जोडच झाला नाही आज मैदानामध्ये. छोटा मथुर जे बी नियोजन करतात, कोणाच येतं बारडेवाले करे ना.
नाही समजलं कोणाला ते.
तो ज्यांच्याकडे नियोजन आहे ना छोटा मथुरचा, त्यांच्या तिकडे आहे तो बांधलेला आहे. इथं मथुर जवळ नाही ते बांधला तो. चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो आपण. बघूया आता कॉकटेलच्या गाडीचं काय होतंय, त्याच्यानंतर तुम्हाला अपडेट देतो मी.